नमस्कार मंडळी, Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करूया दिवाळी फराळातील सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे LasuniShev, जी बिलकुलही तेलकट होत नाही आणि खूप अशी कुरकुरीत होती. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मिरच्या घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या मी अर्धा तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. इथे मी 15 ते 20 लाल मिरच्या घेतलेल्या आहे. इथे 50 ते 60 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. 1 टेबलस्पून काळी मिरी आणि 2 टीस्पून ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी पाणी न टाकता दळून घेतलं, आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून दळून घेते. आता सर्व मसाला मी दळून घेतलेला आहे. आता हा मसाला आपण गाळून घेऊयात. मसाला गाळून घेतला म्हणजे आपल्याला चांगली अशी मसाल्याची स्मूथ पेस्ट भेटेल. मसाला मी एका बाजूला गाळून घेतला. आता इथे मी चाळणीमध्ये अर्धा किलो बेसन पीठ घेतलेला आहे. बेसन पीठ आपल्याला सुरुवातीला चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ आता आपण चाळून घेऊया. बेसन पीठ चाळलं म्हणजे त्याच्यामध्ये ज्या काही बेसनामध्ये गुठळ्या असतील त्या मोडल्या जातात. बेसन हे बघा, तुम्ही बघू शकता बेसन पिठामध्ये गुठळ्या होत्या त्या आपण सगळ्या अशा मोडून घेऊया, म्हणजे स्मूथ असं आपल्याला बेसन पीठ भेटतं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून झालं, आता आपण तेल टाकून घेऊया. एकदम कडकडीत तापलेलं आपल्याला तेल टाकायचं आहे. अर्धा किलो बेसनासाठी इथे मी 5 टेबलस्पून तेल घेतलेलं होतं. तेल आता आपण बेसन पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला तेल खूप गरम असतं, त्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आता आपण हाताने चांगलं तेल बेसन पिठाला लावून घेऊया. या पद्धतीने बेसन पिठाला तेल चोळून घ्यायचं, ज्यामुळे सर्व बेसन पिठाला एकसारखं तेल चोळलं जातं. आता आपण बेसन पिठाची मूठ बांधून बघूयात. मूठ बांधल्या जाते आहे म्हणजे आपलं तेल अगदी योग्य प्रमाणात होतं आणि एकसारखं तेल लावल्या गेलं आहे. आता आपण जो मसाला बनवून घेतला होता तो मसाला आपण बेसन पिठामध्ये टाकून घेऊयात आणि आपलं बेसन पीठ मळून घेऊया. सुरुवातीला पाणी न टाकता जो मसाला होता त्यामध्येच फक्त मी पीठ मळून घेते आहे. मसाल्यामध्ये मी पीठ मळून घेतलं. पीठ थोडं मला कडक वाटतं आहे तर आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज येतो की पीठ आपल्याला किती सैल करायचं आहे. शक्यतो शेवसाठी आपल्याला सैलसरच पीठ मळायचं आहे. आता इथे पीठ मी मळून घेते.
पीठ मळून झालं, मी बाजूला ठेवलं आणि त्याच्यामध्ये अर्धा टेबल स्पून तेल टाकून मी थोडं मळून घेते, जेणेकरून पीठ आपल्याला खूप जास्त चिकट लागणार नाही. शक्यतो बेसन पीठ खूप जास्त चिकट असल्यामुळे थोडं तेल टाकून घ्यायचं आणि मळून घ्यायचं, जेणेकरून ते एकसारखं होतं. shev बनवण्यासाठी थोडं पीठ मी साईडला घेतलं आणि ते मळून घेतलं, जेणेकरून shev आपली एकसारखी येईल, त्यामध्ये पिठाचा गोळा येणार नाही. आता शेवच्या सोऱ्याला आपल्याला सर्व बाजूनी तेल चोळून घ्यायचं आहे. तेल मी चांगलं चोळून घेतलं. आता त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊयात. असं उभं असं गोळा करून बेसन पीठ टाकायचं, थोडं दाबून घ्यायचं म्हणजे त्यामध्ये एअर बबल्स राहणार नाही आणि एकसारखी आपली shev पडेल. आता झाकण लावून घेऊ आणि आपण shev बनवून घेऊया. तेल चांगलं तापवून घेतलं, त्यामध्ये पिठाचा छोटा गोळा टाकून बघायचा. टाकल्यानंतर तो लगेच वरती आला म्हणजे तेल आपलं योग्य प्रमाणात तापल्या गेलं आहे. आता आपण shev टाकून घेऊयात. shev करताना गोल गोल फिरवत आपल्याला shev टाकून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण shev टाकत असतो त्यावेळेस आपली गॅसची फ्लेम एकदम हाय पाहिजे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय पाहिजे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय पाहिजे कारण शेवमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे shev मऊ पडू शकते, त्यामुळे फ्लेम हाय पाहिजे. आता एका बाजूने shev कडक झाली की चमच्याने ती दुसऱ्या बाजूने आपण पलटून घेऊयात. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला shev चांगली तळून घ्यायची आहे. आपली shev चांगली तळल्या गेलेली आहे. आपण मीडियम टू हाय फ्लेम वरती चांगली shev तळून घेतली. आता ती आपण काढून घेऊया. ह्यापेक्षा जास्त आपल्याला shev तळायची नाही, कारण shev तळल्यानंतरही त्यामध्ये हीटिंग प्रोसेस असते. त्यामुळे जर आपण shev जास्त तळली तर ती त्यानंतर जळकट लागू शकते खाताना, त्यामुळे जास्त shev तळायची नाही. आणि खूप मऊ असताना shev काढू नका, नाही तर shev मऊ पडेल. shev मी आता एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने मी बाकीची सर्व shev बनवून घेतली. आपली मस्त अशी कुरकुरीत अशी shev बनवून तयार आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, shev मोडून दाखवली, shev एकदम मस्त कुरकुरीत झाली आहे आणि हात तुम्ही बघू शकता अजिबातही तेलकट झालेला नाही. आपली मस्त अशी कुरकुरीत shev बनवून तयार आहे. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Pihu's Mummala नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.